महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना अंतर्गत 2 लाखांवरील कर्ज असलेल्या शेतकऱ्यांना तसंच 2014 पासून खावटी मध्यम आणि अल्पकर्जधारक शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचा लाभ मिळावा या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी लाक्षणिक उपोषण केलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुमारे 7500 शेतकरी 2014 पासून खावटी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत. महात्मा ज्योतिराव फुले योजना तसंच छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना लाभापासून सुमारे 3677 शेतकरी कर्जमाफीच्या लाभापासून वंचित आहेत. त्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी गेली अनेक वर्ष शेतकरी आंदोलनं करतायत, मात्र शासन याकडं दुर्लक्ष करतंय. याकडं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी जिल्ह्यातील शेतकरी एकवटले असून त्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण छेडलंय, तर जोरजोरात घोषणा देऊन शासनाचं लक्ष वेधण्याचाही प्रयत्न केलाय.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही आमरण उपोषण पुकारलेलं आहे. आम्हाला जवळजवळ 7 ते 8 वर्ष आम्ही याच्यासाठी लढत आहोत. आम्हाला वेळोवेळी आश्वासन दिली जातात. आता ह्या 15 ऑगस्टला आम्हाला दीपकभाई केसरकर, सद्यस्थिती शिक्षण मंत्री आहेत, त्यांनी आश्वासित केलं होतं की संबंधित खात्याचे मंत्री, सचिव यांच्याशी मीटिंग 8 दिवसात मीटिंग लावतो आणि तुम्हाला तिथं बोलवतो. पण त्याच्यात आम्ही 4 महिने आता त्यांच्याशी पुन्हा त्या विषयावर बोलत आहोत, तर तिकडनं आम्हाला असा मेसेज भेटतो आहे की नाही, उपमुख्यमंत्री साहेबांना टाईम नाही आहे, अशा गोष्टी बोलून ते आता वेळ मारून नेत आहेत. त्याच्यासाठी आमचं जे आता हे आहे ते आम्हाला शेतकऱ्यांना, जे जिल्ह्यातील शेतकरी आहेत त्यांना पूर्ण सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. त्याच्यानंतर 2022-23चे जे पीक विम्याचे पैसे काही लोकांचे भेटलेले नाहीत, म्हणजे ते भेटले पाहिजेत. आणि आमचा शेतकऱ्यांचा सातबारा हा पूर्णतः कोरा झाला पाहिजे, म्हणजे पूर्ण आम्हाला कर्जमाफी पाहिजे सर. असे त्याच्यात विभाजन, कुठच्याही प्रकारचं विभाजन नाही झालं पाहिजे, ही आमची प्रामुख्याने पूर्ण शेतकऱ्यांच्या वतीने मागणी आहे.
अवकाळी पाऊस, अवकाळी पाऊस, अवकाळी पाऊस, हत्तींचा प्रादुर्भाव, रानडुकरं ठेवत नाहीत, रानरेडे ठेवत नाही, कुठं शेती करून भरणार?
जशी घाटावर समस्या आहे ना साहेब, तशीच इकडे समस्या होऊ नये सर, आम्हाला काय ते निवेदनाचं उत्तर
आणि हे बघा, हे काय सांगताय माहिती आहे साहेब? ऐका हो का? बघा, आता ज्यावेळी जे काही अधिकारी जातात बँकेचे ना वसुलीसाठी पथक यांचं, त्यावेळी ह्यांचे आदेश नसतात. आदेशाशिवाय कसे जाऊ शकतात? कोणाचे आदेश असतात? त्यांना विचारलं आदेश आहेत का, तो सांगतात आदेश आहेत. कधीचे माहिती आहे साहेब, आळवे साहेब? आम्हाला 101ची नोटीस काही लोकांना काढलेली, म्हणजे हे कधीच 5 वर्ष, 4, 4.5, 5 वर्षापूर्वीच आहे. तेच आदेश घेऊन येत आहेत. मग 4 वर्ष झोपलेलात का तुम्ही?
हो.
नवीनचे आदेश कुठे आहेत? हा, नवीनचे आदेश कुठे आहेत?
लोकांनी कर्ज भरली नाही, कशाला तर माफ होणार आमचं कर्ज?
आणि
कशाला व्याज वाढत गेलं त्याच्यावर.
हे बघा, आता तुम्हाला एक उदाहरण दाखवतो. मॅडम इकडे या.
मॅडमला चक्कर येते आधीच बोला.
हे मॅडम आहेत ना, हे आडेलीतले आहेत, बरोबर? ह्यांच्या सासऱ्याने कर्ज घेतलेलं. कशासाठी? कशासाठी घेतलेलं? शेतीसाठी, म्हणजे काहीतरी प्लॉटिंग किंवा आंब्याच्या ह्याच्यावर. सासरे एक्सपायर झाले, त्यांचे मिस्टर होते ते एक्सपायर झाले, तरी पण तुमची लोक, तुमचीच लोक म्हणणार मी बँकेचे, असं जर असेल तर काय काय तिनं आत्महत्या केल्यावर तुम्ही जबाबदारी घेणार?
आत्महत्या करायचीच पाहिजे.
हा, घेणार जबाबदारी?
आत्महत्या करायचीच पाहिजे आहे सध्या आता.
असे तुम्ही लोकांना त्रास देता ना, हा?
सगळे आणि बँकेकडून मागून घ्या.
नाही, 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 आता साहेबांनी होकार दिलो.
त्यांना सांगितलं तुम्ही तुम्ही त्यांना काय सांगा माहिती?
नाही, नाही,
आमची तुमच्याकडे कळकळीची विनंती आहे सांगळे साहेब, आमचं शासनाबरोबर डिस्कशन चालू असल्या कारणाने सद्यस्थितीत कोणी वसुलीला घरी जायचं नाही, सक्तीची वसुली जी थांबवा. समजलं तुम्हाला? हे जर तुम्ही लिहून देताय तर कसं काय?
मी मला अधिकार मी रजिस्टर नाही त्यांना मला
कोण देणार?
निवेदन
कोण देणार लिहून?
तुम्ही निवेदन द्या, मी कमिशनरला आणि विभागीय सहनिबंधकांना पाठवेल तुमचं की यांच्या यांच्या अशी अशी मागणी आहे.
ते तुम्ही निवेदन द्या आज. आणि असं साहेबांनी नाही, नाही, हे बघा जी काही तांत्रिक चुका असतात, तांत्रिक चुका ती यांची कर्जमाफी चुकली.